त्यांचं काम मोठं होतं, त्यांचा त्यांचा विचार खूप मोठा होता आणि तो नक्कीच त्यांनी आमच्याकडे पण खूप न कळत नकळत खूप स्ट्रॉंगली पास केलाय.
बर बर. तर इतके सतत पाहुणे राबता सगळं असलं, तुम्हाला असा कधी त्रास नाही व्हायचा का या पाहुण्यांचा, किंवा इतके घरात आपल्या लोक येत आहेत किंवा इनकन्व्हिनियन्स थोडासा नाही म्हटलं तरी जागा लहान असल्यामुळे होत असेल, तर असं काही आठवतं का तुला की असं काही चिडचिड झाली आहे किंवा त्यांची चिडचिड झाली आहे?
हम्म.
<laughs>
ऍक्च्युली नाही, खरंच म्हटलं नाही आठवत. वय लहान होतं त्यामुळे आणि दुसरं काही माहिती नव्हतं.
हा हा हा
त्यामुळे जेव्हा तुम्ही जर त्याच एन्व्हायरमेंटमध्ये मोठे झाला असाल तर तुम्हाला जाणवतच नाही की तुमच्याकडे काय नाही आहे हे तुम्हाला माहिती नसतं.
हा हा.
त्यामुळे आमच्यासाठी ती मजाच होती सगळी. आणि जे पाहुणे यायचे ते ऑफकोर्स आमचे लाड करायचे. आम्हाला खूप लहानपणापासून खूप एक्सपोजर मिळालं, वेगवेगळ्या वेगवेगळ्या व्यक्तींशी आमची भेट झाली.
<laughs>
घरात सतत गाण्याचं वातावरण असायचं. अण्णांचा रियाज असो किंवा बाबांची पेटी असो, आम्हाला सतत आमच्या कानावर ते पडत असायचं. सो त्यावेळी कधी असं जाणवलं नाही की अरे आपल्याला प्रायव्हसी पाहिजे किंवा आपल्याला जागा पाहिजे, तर कधी जाणवलं नाही.
हा हा.
पण एक एक गोष्ट होती की अण्णांचा सतत प्रयत्न असायचा की ते आमच्या घराचं खूप रेग्युलरली रिमॉडेलिंग करायचे.
बर.
आणि ॲटलिस्ट माझ्या आठवणीमध्ये मी 2 ते 3 वेळा शंकर निवासमध्ये खूप मोठे आम्ही रिमॉडेलिंग केलंय. कारण त्यांचा सतत हाच प्रयत्न असायचा की कुटुंब वाढतंय, मुली मोठ्या होत आहेत, त्यांना सुद्धा थोडी जागा पाहिजे.
हो.
सो असं. आणि मग त्यांनी खूप खूप ह्या बाबतीत ते खूप विचार करायचे. आणि मला असं जाणवतंय की त्या जेव्हा जसा तो विचार ते करायचे आणि जेवढ्या ऍक्टिव्हली ते त्या आर्किटेक्ट बरोबर किंवा कन्स्ट्रक्शन वर्कर बरोबर त्यांचं जे डिस्कशन असायचं, त्यावरनं मला असं नक्कीच वाटतं की ते खूप छान आर्किटेक्ट झाले असते.
हा. अच्छा.
त्यांना खूप आवड होती या गोष्टींची.
ते स्वतः अशा कधी जुन्या आठवणी सांगायचे का जुन्या काळातल्या किंवा अशा लहानपणच्या, किंवा लहान तुम्ही असाल तर तुम्हाला गोष्टी सांगितल्या आहेत, असं कधी झालंय का?
सो गोष्टी म्हणजे आठवणी थोड्याफार कधी कधी सांगायचे, म्हणजे कसं होतं त्यांचं लहानपण कसं होतं.
अच्छा.
पण I have to से की ते युजली त्या गोष्टी फार म्हणजे त्याच्यामध्ये खूप कष्ट होते आणि त्याच्यामध्ये खूप कसं सांग, म्हणजे पॉझिटिव्ह पेक्षा ते it was more like अरे बापरे, की ते किती कष्टांतनं गेले आहेत, किती यातनांमधनं गेले आहेत आणि त्यातनं ते बाहेर आले.
हा. हो हो हो.
सो ती जी बॅकग्राऊंड आहे की का ते जसे आहेत ते आहेत, ते जास्ती होतं.
<laughs> पण त्यांना कुटुंबियांचं, माणसांचं अतिशय प्रेम होतं.
पण हो, हो. त्यांना त्यांना खूप लळा होता आणि सगळ्यांना ते.
त्यांना त्यांचे भाऊ, भावजया, नातवंड, मुलं, त्या भावांची मुलं, ह्या सगळ्यांविषयी त्यांना अत्यंत आस्था होती आणि त्या प्रत्येकासंबंधी ते विचार करत असत.
हो, हो.
म्हणजे आता आम्ही नागपूरला होतो, ही तर आता कोल्हापूर सारख्या ठिकाणाहून आम्ही नागपूरला गेलो, ती किती गडबडीत असली तरी आम्हाला भेटायला यायचे.
हं.
आम्ही ते एका खोलीत सुरुवातीला होतो राहत, पण त्यांना असं कधी वाटलं नाही की ते आपल्या पुतणीला आलेच पाहिजे भेटायला, कितीही गडबडीत असलं.
हं. हं. हो.
त्याचं मोठं आश्चर्य वाटायचं की कुठे कार्यक्रम असला नागपुरात तर ते आम्हाला इन्व्हिटेशन एक चिठ्ठी पाठवायचे, <chuckles> तुमचा हे तुम्ही या कार्यक्रमाला. हे सांभाळणं इतकं सोपं नाही आहे.
हो.
सामान्य माणसाशी हा संबंध असा ठेवणं हे इतकं सोपं नाही आहे.
करेक्ट. हो. खरंय.
त्याच्यासाठी हृदय मोठंच पाहिजे.
खरंय, खरंय.
जे भावांसाठी किंवा इतरांच्यासाठी त्यांनी जे काही केलं आपल्या कुटुंबासाठी, म्हणजे मी मुद्दाम हा कुटुंबवत्सल हा शब्द वापरतोय, तर त्यांनी जे केलं त्याला तोड नाही.
हो.
म्हणजे या काळात हे फार दुर्लभ आहे अशा व्यक्ती असणं. <chuckles>
नाही, खरंय, खरंय. त्यांना प्रचंड लळा होता आणि ते त्यांना ते होतं म्हणजे ते पत्र देखील लिहायचे खूप छान.
हो.
तुम्ही आता म्हणालात चिठ्ठी, त्याच्यावरनं मला आठवलं की त्यांनी अगदी अमेरिकेत असताना आम्हाला पत्र पाठवले. तसं ते खूप सगळ्यांना खूप मनापासून पत्र लिहायचे.
<chuckles> म्हणजे माझ्याकडे एक त्यांचं 2-2.5 पानी पत्र आहे.
हां.
<laughs> त्यांनी पाठवले.
करेक्ट. सो ते बांधून ठेवायचे सगळ्यांना. म्हणजे खूप खूप छान आणि it was not a हां.
माणसं जोडणं हा फार मोठा भाग त्यांच्यात, कदाचित ते संघाचे संस्कार असल्यामुळे तो भाग असेल.
नक्कीच.
हा.
नक्कीच, नक्कीच. आजीची फॅमिली सुद्धा म्हणजे आजीच्या ज्या सगळ्या बहिणी आणि त्यांचा जो सगळा परिवार आहे, त्यांच्याशी पण सगळ्यांना त्यांनी खूप खूप घट्ट संबंध ते कायम ठेवले.
हा. हा. म्हणजे घरात काम करणाऱ्या ज्या बायका होत्या त्यांच्याशी त्यांचा अतिशय चांगला घनिष्ठ त्यांचे आर्थिक व्यवहार सुद्धा त्यांनी अनेक वेळा मदत त्यांना केलेली आहे.
हो.
मला वाटतं कोण कामाला तुमच्याकडे कोण होती ती?
अगदी. मीनाताई, मीनाताई.
हा, मीनाताई.
हं. हो.
<laughs> त्यांच्याशी सुद्धा खूप त्यांचे चांगले, म्हणजे त्या घरच्या समजूनच ते वागत होते.
हो, हो. अगदी, अगदी, अगदी. मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना ती गोड आठवण, की मी जेव्हा शंकर निवास हे घर जेव्हा मी परत उघडलं, की आम्ही तिथे राहायला येतोय, तेव्हा ते पेपरवाले काका, पोस्टमन, मीनाताई, समोरच्या एक आजी, ह्या सगळ्या लोकांना आम्ही यायच्या आधी ते उत्सुक आणि ते रेडी होते, की कधीपासून तू घर उघडतेस सांग आम्हाला.
हा. <laughs> <laughs> हो, हो.
तर आमच्याकडे एक बरीच वर्षापासनं एक काय म्हणतात त्यांना ते सॉरी मला आता आठवत नाहीये, असे अभंग गात आणि ते दान मागतात त्यांना काय म्हणतात?
हो. हा.
अ,
रामदासी.
नाही, ते त्यांची मोरपिसाची टोपी असते. सॉरी मला आता एकदम Vasudev.
Vasudev.
Correct, correct, correct.
<laughs> Vasudev.
Vasudev. तर ते वासुदेव मला माझ्या लहानपणापासून माहिती आहे. ते यायचे आणि ते त्या रोड नंबर 3 वरनं जेव्हा जायचे तेव्हा ते हमखास अण्णांचे अभंग म्हणत जायचे.
बर. बर.
ते देखील मला येऊन भेटले त्यांची आठवण म्हणून.
<laughs>
<laughs> जेव्हा आम्ही तिथे राहायला गेलो तेव्हा तसं तर त्या म्हणजे जिथे आम्ही राहायचो त्या त्या सगळ्या अख्खा रस्ता देखील अण्णांची अजूनही आठवण काढतो.
<laughs>
आहे.
तर तुमच्या आईशी कसे काय, म्हणजे सुनेशी कसे संबंध होते दोघांचे, म्हणजे सासू आणि सासरे? म्हणजे हे पर्सनल आहे थोडंसं, पण हे जनरल कुटुंब वत्सलता म्हणून मी हा प्रश्न विचारतोय.
हरकत नाही. पण म्हणजे मी मला जे आठवतंय ते मी सांगते की आई ची बॅकग्राऊंड आणि माझी आई ॲज अ व्यक्ती बघता गाण्या या क्षेत्रातनं ती येत नाही. तिचं तसं क्षेत्र तसं फार वेगळं आहे.
हो.
पण मला असं वाटतं की अण्णांनी, खास करून अण्णांनी तिला कधी असं सून म्हणून वेगळं नाही वागवलं. It was always माझी मुलीसारखी आहेस आणि तिला खूप सपोर्ट होता. म्हणजे ती आल्यानंतर जेव्हा तिचं लग्न झालं आणि ती आली तेव्हा तिचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट नव्हतं झालं. मग ती परत गेली, मग तिने जाऊन तिचे ग्रॅज्युएशन केलं.
अच्छा.
त्यानंतर तिला पुढे शिकायचं होतं. मग तिला पुढे शिकायचं होतं तर त्याला सुद्धा तिला खूप म्हणजे होती, मुभा होती, शिक, तुला पुढे शिकायचंय, तुला पुढे काम करायचंय.
हा.
तर तसं म्हणजे असं कधी नव्हतं की नाही तू सून आहेस एवढ्या मोठ्या घरची, इथे खूप काम असतं असं वगैरे, तर तू तुझं वेगळं काही करायचं नाहीस असं नव्हतं. सो त्याला पण सपोर्ट होता खूप.
मला वाटतं नंतर LLM झालं ते.
हो, तिनी जसं मी म्हटलं तसं तिने लग्न झाल्यानंतर ग्रॅज्युएशन केलं, त्यानंतर मी झाल्यानंतर LLB झाली आणि त्यानंतर काम करता करता LLM केलं.
<chuckles>
तर ह्या सगळ्यामध्ये खूप खूप सपोर्ट होता आजीचा देखील आणि अण्णांचा देखील. आणि आम्ही तोपर्यंत म्हणजे मी शाळेत होते, मला आठवते आजी मला शाळेत घ्यायला यायची रेग्युलरली. शाळा पाठीच होती तशी, पण संध्याकाळी कधी कधी शाळेतनं घ्यायला यायची, काहीतरी खाऊचा डबा असायचा, मग आम्ही व्यायामशाळेत जायचो.
हा.
मग माझ्याबरोबर बसून माझा गृहपाठ सगळा करणार, असं सगळं.
अच्छा.
सो त्यांचा खूप सपोर्ट होता तिला सुद्धा की तिने करिअर तिला करायचंय, तिने करावं
बर.
असं आहे.
<laughs>
किंवा आई बाबा परदेशी गेले असतील तर आम्ही आजी आजी आजोबांकडे राहायचो, मज्जा असायची आमची, तर काय त्याच्यामध्ये.
<laughs>
<laughs> सो असं छान होतं एकंदरीत.
<chuckles>
मला एक खूप छान आठवण आहे. तुम्ही ते पिक्चरमध्ये थोडंसं आलंय की दादरा नगर हवेलीचा जो संग्राम होता त्या त्या दरम्यान त्यांची ओळख एका खूप छान कुटुंबाशी झाली होती, जे लवासा म्हणून एक गाव आहे तिथं राहायचे आणि तिथे त्यांचा आश्रम होता.
हो हो हो. हो हो.
तर तिथे त्यांच्याशी आमचे खूप छान संबंध होते. तर माझ्या आणि प्रज्ञाच्या छान आठवणी आहेत. तिथे आम्ही गाडी घेऊन लवाशाला एखादा वीकेंड राहायला गेलो आजी आजोबांबरोबर. तर मग वेगळे आजी आजोबा बघायला मिळायचे, जे जसे नुसतं समाजकार्य किंवा गाणं नाही तर नुसते रिलॅक्स करतायत, किंवा आम्ही बागेत फिरायला गेलो किंवा आम्ही छान बसून गप्पा मारल्या, असं असं पण होतं.
<laughs> <laughs> बाकी आशा भोसले किंवा अशा ज्या तुमच्या घरी येत असत तेव्हा तुम्हाला खूप मजा वाटत असेल ना? मोठे असे गायक जे,
खरं सांगू तर तेव्हा खूप खूप लहानपणी जेव्हा कोणी मोठं माणूस घरी आलं असेल तेव्हा,
माणिक वर्मा आहे किंवा हे.
सो खूप लहानपणी जरी कोणी ज्यावेळी कोणी मोठा माणूस घरी आला असेल तर आले आणि यायचे तेव्हा एवढं कळायचंच नाही. कारण आता फॉर एक्झाम्पल मला आईनी सांगितलं की माझ्या पहिल्या वाढदिवसाच्या वेळी आशाबाई आल्या होत्या किंवा लताबाईंनी एक सोन्याची चेन पाठवली होती वगैरे. हे तेव्हा मी एवढी लहान होते की त्याचं महत्व कळायला वेळ लागतो किंवा त्याचं काय सिग्निफिकन्स काय आहे हे कळायला वेळ लागतो.
<laughs> हो.
पण हो, म्हणजे ये जा असायचीच की म्हणजे एखादा परवा एक जुना फोटो मिळाला मला, त्याच्यामध्ये अण्णा, मी अण्णांच्या मांडीवर बसले अगदी एकदम की मी कोण असं, पण <laughs> माझा वेगळाच तोरा, पण एका बाजूला केशवराव बडगे, दुसऱ्या बाजूला पंडित भीमसेन जोशी आहेत.
<laughs>
<laughs> मला माहितीच नाही मी कुठल्या दिग्गजांबरोबर बसले. <laughs> I am sure बऱ्याचदा झालं असेल.
<laughs>
आमच्याकडे आम्ही एका काळी पार्ल्याला शिफ्ट झालो.
हां.
काही वर्षांपूर्वी.
तेव्हा त्यांना त्यांना फार वाईट वाटलं त्यावेळी तुम्ही तिथून आता नाती रोज आपल्याला हे नाही होणार.
भेटणार नाहीत. हो, हो, ह्याची त्यांना खूप खंत होती.
हां.
पण आम्ही खूप रेग्युलरली भेटायला जायचो, कारण त्यावेळी 2 लिमिटेड म्हणून एक बस होती. त्या बसमध्ये मी आणि प्रज्ञा, आणि आताचा काळ कसा आहे ना, कोणी विचारही नाही करणार 13 वर्षाची आणि 8 वर्षाची 2 मुली एकट्याच चालल्या आहेत बसनी.
<chuckles> मुंबईत.
पण आम्ही जायचो, आम्ही 2 लिमिटेडमध्ये बसायचो छानपैकी. एक मला अजूनही आठवतंय, एक फुल एक हाफ तिकीट असं मी काढायचंय.
<laughs>
आणि आम्ही दोघे जायचो, रेग्युलरली जायचो. 7वी ते 12वी आम्ही बरीच असं, माझी 7वी ते माझी 12वी आम्ही हा प्रवास केला. दर विकेंडला आम्ही तिथे जायचो, त्यांच्या बरोबर हसायचो किंवा ते यायचे.
बरं.
त्यामुळे छान होतं ते पण आठवणी ते. आणि रेग्युलरली यायचे, म्हणजे पार्ल्याला त्यांची गाडी होती मारुती 800, ते घेऊन ते यायचे तेव्हा देखील एक एक छोटंसं असायचं की ते गाडी घेऊन आले की आणि आले की मग चला बसले वगैरे, चहा पाणी चालूच असेल तर चहा घेणार का?
हां.
हो, मी चहा घेणार, पण ह्यांनी ड्रायव्हरला आधी दे. सो ते होतं की driver was never a driver, तो घरचा आपला माणूस आहे आणि त्याची पण सगळी व्यवस्था व्यवस्थित झालीच पाहिजे.
बरं. <chuckles>
असं होतं.
वा. किती अशा जुन्या आठवणीत रमलं तर छान मजा येते ना जुन्या सगळ्या काढल्या म्हणजे.
हो, खरंय.
<chuckles>
म्हणजे ऍक्च्युली असं आहे की आता आता आपण बोलायला सुरुवात केली, आता जेव्हा हा आपला कॉल संपेल तेव्हा मी खूप वेळ ह्या विचारात असेल की मला <laughs> अजून काय काय आठवतंय, अजून अजून वेगवेगळ्या आठवणी, आणि मग I guess it will be difficult to hold back.
<laughs>
<chuckles>
<laughs> बरोबर. <chuckles>
पण म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं की तुमचे म्हणजे खूपच I think हे तुम्ही हे इंटरव्ह्यूज केलेत ते खूपच युनिक आणि छान आयडिया आहे आणि आम्हाला लक्षातच नाही आली आज कुटुंबीय की हे करायला पाहिजे, पण ते खूप हा.
<laughs> नाही, मागे आई इथे आली होती आमच्याकडे, तेव्हा मी आईशी बोललो की असं असं माझ्या डोक्यात आहे, 5-6 महिने झाले असेल त्याला, पण असं आपण करूया आपण.
हा. अच्छा.
मला असं वाटतं की त्यांचं या प्रकारचं प्रोजेक्शन होणं आवश्यक आहे.
हा. हो हो.
आणि अनायासे तुम्ही साथ सगळ्यांनी दिली.
अरे म्हणजे काय,
<laughs>
सात हे तर that is the least we can do. Sorry, मी एवढी इंग्लिश बोलते, मी प्रयत्न करते खूप मराठी बोलायचा, पण
नाही, तरी मराठी पुष्कळ व्यवस्थित आहे तुझं, म्हणजे प्रज्ञाचंही मराठी पुष्कळ आता इतके वर्ष इथून नसून तिचंही मराठी छान आहे अजून.
<laughs> आता एवढं बोललं जात. हो. हो. अरे वा, मस्त.
आणि तिला तुझ्याबद्दल अत्यंत रिस्पेक्ट आहे, मोठी बहीण हा जो भाग आहे तिथं मगाशी जसं तू बसचं उदाहरण दिलं त्यावेळी तिने ते उदाहरण दिलं आणि मी आपल्या ताईच्या खांद्यावर डोकं ठेवून झोप लागायची.
अरे. हो.
<laughs>
हो, पण अशी खूप गोड आठवण आहे ती. आम्ही जायचो, कंडक्टर सुद्धा ओळखीचे होतात ना थोड्या दिवसांनी, की या दोन मुली येतात, दर शनिवारी असतात, दर रविवारी असतात, असं होतं ते.
<laughs> हो. <chuckles> वा, छान वाटलं एकंदर सर्व गप्पा मारून.
Thank you. तुम्हाला मला पण खूप छान वाटलं.
<laughs>
रविवारची दुपार आणि छान जुन्या आठवणी.
हो, आणि अनायासे सगळे बाहेर शांतता आहे, त्यामुळे रेकॉर्डिंग अतिशय चांगलं झालं आहे. प्रज्ञा ह्याचंही खूप छान झालं रेकॉर्डिंग, ते सुंदर झालं.
<chuckles> अच्छा, छान झालं. मस्तच.
Pin drop.
कुठे कुठे बघायला मिळेल मला हे? युट्यूब वरती ठेवणार आहात तुम्ही?
हा, आता युट्यूबवर येईल ते. हे सगळे मी याचे ओळीनी भाग करणार.
अच्छा.
आणि हे
मस्तच.
हा कुटुंबवत्सल बाबूजी या नावाची सिरियल ही राहील, 8-10 भाग त्याचे साधारणपणे राहतील.
अरे वा.
अजूनही आता लता मावशी आहे किंवा कुंदा मावशी आहे, विद्याधर आहे, आशुताई आहे, भाऊ आहे फडके, या सगळ्यांच्या मी चालू आहे माझं काम.
हम्म हम्म हम्म. मस्तच. अरे वा, काय मस्त, एकदमच छान.
<laughs> <laughs> ताई गौरी आहेत.
हो हो.
हा, तर त्या सगळ्यांच्या मी घेतो आहे.
मस्त.
एक छान संग्रह, एक वेगळं सेपरेट प्लेलिस्ट बनू शकते याची.
हो हो, व्हेरी नाईस.
<laughs>
<laughs> आयडिया खूपच छान आहे, आवडली मला.
हा, हा. चल, निरोप घेऊ.
All right, thank you. Meena आत्याला पण.
धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप चांगलं सहकार्य दिलंस तू.
अरे, that is the least.
अतिशय धन्यवाद.
तुमचे खूप खूप धन्यवाद.
<laughs>
Thank you काका.